नमस्कार मैत्रिणींनो, कल्पना बुटीक आरी वर्क तीस दिवसाच्या सिरीज मध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण रेशमच्या धाग्यापासून जे फुलाचे पान असतं ते करून दाखवलेलं आहे, तर तुम्ही नक्की बघा. आता आपण हा आपला साखळी टाका घेतलेला आहे. खाली त्याला लॉक करून परत वर एक टाका घेऊन परत लॉक करायचा आहे. परत तोच धागा उचलून खाली घेऊन यायचा आहे, परत त्याला लॉक करायचा आहे, परत घ्यायचा आहे, परत टाका टाकायचा आहे आणि परत त्याला लॉक करायचा आहे. असंच आपण करत जायचं आहे. फक्त करताना आपण त्याला खाली जेव्हा आपण घेऊ त्यावेळेस पण आपल्याला लॉक करायचा आहे, म्हणजे एक टाका एक्स्ट्रा घ्यायचा आहे आणि परत तोच टाका उचलून ज्यावेळेस आपण वर घेणार त्यावेळेस पण आपण अजून एक वर छोटा टाका घ्यायचा आहे. म्हणजे ते जे पान करणार आहे आपण तर त्याच्यामध्ये अंतर नाही पडू आणि एकसारखं येऊ ते यायला पाहिजे, त्यासाठी आपण हे करत आहे. तर या प्रकारे आपण पूर्ण पान तयार करायचं आहे. या पद्धतीने पूर्ण ओव्हरलॅप करत राहायचं आहे, पण न मिस करता आपण ज्या वेळेस वर घेणार त्यावेळेस पण लॉक करायचं आहे त्याला टाक्याला, आणि ज्यावेळेस आपण खाली घेणार त्यावेळेस पण लॉक करायचं आहे. अशा पद्धतीने आपण पूर्ण त्या पानाला पूर्ण ओव्हरलॅप करायचं आहे. आणि हा पानाचा पूर्ण शेप तयार झाल्याच्या नंतर परत त्याला आपण साखळी टाक्याने पूर्ण साखळी टाका टाकायचा आहे. म्हणजे जितके पण आपले धागे दिसत आहे ते फिनिशिंग मध्ये व्यवस्थित येण्यासाठी आपण त्याला साखळी टाका टाकणार आहे. तर ह्या पद्धतीने आपण पूर्ण साखळी टाक्याने त्याला पूर्ण फिनिशिंग करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने आपण पूर्ण पान पानाचा आकार करून दाखवलेला आहे. आपण जिथे पण आपण फुल तयार करणार तिथे आपण ह्या अशा पद्धतीने ज्या वेळेस आपल्याला रेशमच्या धाग्याने पान करायचं आहे त्यावेळेस आपण रेशमचा धाग्याचा वापर करून हा पद्धतीने मी पान करू शकतो. आणि ह्याच पद्धतीने आपण जरीचा सुद्धा धागा वापरू शकतो. आपण दुसरं पान करून दाखवणार आहे कटदाण्याचं. कटदाणा जो आहे एकदम स्मॉल मधला आहे, त्याचा आपण करून दाखवणार आहे. तर हा आपण पूर्ण पान शेपचा आकार ड्रॉ करून घेतलेला आहे.
आता आपण हा एक टाका वरच्या पॉइंटला जो टाका घेतलेला आहे तो धागा आपण वर काढायचा आहे. आणि तो वरच्या पॉइंटला लॉक करायचा आहे. आता आपण तीन कडदाणे घ्यायचे आहे, तीन घेतलेले आहे आपण. आता हे त्यालाच खेटून सुई आपण आतमध्ये प्रेस करून आपण वर काढायचा आहे टाका आणि परत लॉक करायचा आहे. जोपर्यंत आपण लॉक करणार नाही तोपर्यंत आपले व्यवस्थित टाका येणार नाही. तो लॉक केल्याच्या नंतर बाजूला साईडला घ्यायचा, परत लॉक करायचा आणि मग त्याच्यामध्ये आपण तीन कडदाणे घ्यायचे आहे. तुम्ही चांगले लक्ष देऊन बघा. हा आपण आता लॉक केलेला आहे. आता हा लॉक केल्याच्या नंतर परत एक टाका टाकायचा आहे आणि साईडच्या बाजूला घेऊन जायचा आहे. परत तिथे टाका टाकून परत लॉक करायचा आहे आणि मग तीन कट बीड्स घ्यायचे आणि सगळ्या ह्याच्यात आपण तीन तीनच वापरलेले आहे. परत घेतला, परत लॉक केला आहे त्याला, परत साईडला घेतला आहे, उजवी साईड डावी साईड अशा पद्धतीने आपण लॉक करायचा आधी आणि मग त्याच्यामध्ये कडदाणे घ्यायचा आहे. लॉक केल्याशिवाय आपलं फिनिशिंग पण येणार नाही आणि तो शेप पण जमणार नाही. त्याच्यामुळे जो पण टाका घेणार आपण वरच्या साईडला घेतला, डाव्या साईडला घेतला तरी पण लॉक करायचा, उजव्या साईडला घेतला तरी पण लॉक करायचा आहे. बघा तीन कडदाणे घेतल्याच्या नंतर आपण तो लॉक केलेला आहे टाका, म्हणजे दोन टाके घ्यायचे, एक मोठा घेतल्याच्या नंतर त्याच्याच खेटून लगेच एक घ्यायचा आहे. आता हा आपण इकडच्या साईडला आणलेला आहे आणि हा बघा इथे घेतल्यानंतर इथे लॉक केला आहे आणि मग वरती पूर्ण धागा काढला आहे आणि मग कडदाणा घेतलेला आहे. याच पद्धतीने आपण पूर्ण पान तयार करायचं आहे. हे बघा काढल्याच्या नंतर लॉक केला, वर काढलाय धागा, परत साईडला परत लॉक केला आहे, परत कडदाणा घ्यायचा. या प्रकारे आपण पूर्ण कडदाण्याचं पान करून दाखवलेलं आहे. आणि इकडच्या उजव्या साईडला जितके लेअर असन तितके डाव्या साईडला लेअर घ्यायचे, म्हणजेच ते एकदम सुंदर आणि व्यवस्थित पान दिसणार आहे.
आणि साईडने आपण त्याला फिनिशिंग करून घ्यायचं आहे. आपण हे फिनिशिंग आपण जसं आपण रेशमच्या धाग्याला करून दाखवलेलं आहे त्याच पद्धतीने आपण याला साईडने पण फिनिशिंग करायचं आहे. आता मी ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार नाहीये, पण तुम्ही करून घ्यायचं आहे त्याला, कारण की व्हिडिओ फार मोठा होईल, त्यामुळे आपण हे थोडंसं स्किप केलं आहे. बघा, जी जितके इकडच्या साईडने तितकेच तिकडच्या साईडने. आता आपण एक परत दुसरं कडदाण्याचं पान घेऊन दाखवणार आहे. जिथे आपल्या आरी वर्क मध्ये छोटे छोटे पान असतात ना, तर ते पान कसे करायचे तर हे करून दाखवलेलं. एक छोटंसं पान करलेलं केलेलं आहे आपण, ड्रॉ केलेलं आहे. तिथे पण कडदाणे घ्यायचे आणि ते कडदाणे असे सरळ रेषेमध्ये टाकायचे आडवी. तर ते आडवा घेतल्यानंतर इथे बघा बाजूला लॉक केला आहे, परत ते उचलला आहे धागा, परत इकडच्या साईडला घेतला आहे, परत त्याच्या छोटासा टाका टाकून लॉक केलेला आहे आपण आणि मग तीन बीट्स घेतलेले आहे कडदाण्याचे. आणि हे बघा परत इकडच्या साईडने आपण टाकले, काढला धागा, परत लॉक केला, परत धागा वर काढला, परत इकडच्या साईडने टाकायचा आहे, परत लॉक करायचा आणि परत आपण तीन कट्स बीट घेतलेले आहे. ह्याच पद्धतीने आपण हे छोटंसं पान करून दाखवले. हे आपण जरदोशीने पण करू शकतो, पण मी तुम्हाला कडदाण्याने करून दाखवलेले आहे. त्याचप्रमाणे आपण जरदोशीने किंवा दुसरे आपले बीट्स असतात छोटे शुगर बीट्स, त्यांनी पण आपण हा टाका पान तयार करू शकतो. हे तीन प्रकारचे पान आपण करून दाखवलेले आहे. नक्कीच ट्राय करा, व्यवस्थित बारकाईने बघा, पूर्ण बारकाईने तुम्हाला कसे टाके घ्यायचे ते सांगितलेलं आहे. नक्कीच पूर्ण व्हिडिओ बघा, आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि हे साईडने आपण त्याला आता कलरच्या धाग्याने ओव्हरलॅप करणार आहे. म्हणजे तसं आपण रेशमच्याच धाग्याने करायचं आहे, पण ते व्हिडिओमध्ये दिसण्यासाठी आपण तुम्हाला रेशमच्या धाग्याने करून दाखवलेलं आहे. आपल्या डिझाईननुसार असतं, आपल्या आवडीनुसार असतं, आपल्याला डिझाईन कशी टाकायची ती. नक्की ट्राय करा. आता हे आपले तीन प्रकारचे पान झालेले आहे पूर्ण तयार. तर नक्की करून बघा तुम्ही. Thank you.